नमस्कार, मी रंजना बिडकर कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वत्र महिलांचा त्यांच्या सक्षम व प्रेरणादायी कार्यामुळे गुणगौरव होत आहे. गृहिणींपासून तर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत महिलांनी स्वकर्तृत्वाने स्वतःला सिद्ध केले आहे. त्यापैकी रिसोड परिसरातील कर्तबगार महिलांची ही यशोगाथा. पुरुषांची मक्तेदारी समजल्या जाणाऱ्या काही क्षेत्रामध्ये आजच्या महिला अतिशय सक्षमपणे कार्य करीत आहेत. त्याचेच उदाहरण म्हणजे आगारातील मेकॅनिक सहाय्यक कार्यरत असणाऱ्या प्रियंका कंगाडे होय.
आणि दोन वर्षापासून मेकॅनिकल सहाय्यक पदावर मी कार्यरत आहे. तरी या कामाचा मला खूप म्हणजे या कामामध्ये आम्हाला भरपूर सहाय्यक मिळाले. तशांना आम्ही इतरही कामामध्ये आम्हाला मदत मिळाली, लोकांचं सहकार्य मिळालं. तसंच इतर मुलींनी या कामात यावं, या कामाचा आस्वाद घ्यावा, जेणेकरून इतर महाराष्ट्र शासनाचा आपण जसं महाराष्ट्र शासनाला सेवा पुरवू शकतो. तर सर्व प्रेक्षकांना महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
तसेच गेल्या अनेक वर्षापासून भाजीपाला विक्री व्यवसाय करत असताना पाच वर्षे रिसोड नगर परिषदेचा नगरसेविका म्हणून ज्यांनी उत्कृष्ट कार्य केले अशा नगरसेविका गोदावरी पुंडलिक मोहाडे.
मी गोदावरी पुंडलिक मोहळे गेल्या अनेक वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे. भाजी विकण्याचा माझा व्यवसाय आहे. याचा मला जनसंपर्काचा फायदा झाला. मी नगरसेविका म्हणून पाच वर्षाचा कार्यकाळ काम केले. मी माझ्या मुलांनाही या व्यवसायामध्ये स्थिर केले. Krushi Pradhan TV च्या प्रेक्षकांना महिला दिनाच्या.
Rupesh Bajal, bureau report, Krushi Pradhan T V, Risod.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushi Pradhan dot T व्हीवर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.